नमस्कार मी प्रतीक्षा डीएनए मराठी मध्ये आपलं स्वागत उद्धव ठाकरेंची भीती वाटते हिंदू मुस्लिम समोर आणला मोदींकडे विकासाचा कोणताही मुद्दा असू शकत नाही मोदींना विकासाच विजन मोदींनी गुजरातचा विकास केला हा फुगा आहे फुडबुड आहे मोदींनी फक्त इतर राज्यातले प्रकल्प भांडवल हे दहशतीच्या बाळा लांड्या लबाड्याकडून गुजरातकडे कडे वळवलं आणि दुसरा विकास आता फुगा फुगवला चार जून नंतर तुम्हाला कळेल विकास काय होता मोदीने किती फसव्या घोषणा केल्या मोदीने जर विकास केला असता तर ही तिसरी निवडणूक आहे मोदी त्यांच्यावरती हिंदू मुसलमान करून मतं वेळ आली नसते आणि राम मंदिरात जाऊन स्वतःचे फोटो पूजा करतानाचे टाकून हिंदुत्ववादी म्हणून मतं मागण्याची वेळ आली असते औरंगाबाद उस्मानाबाद हे वादावरती सरकारला मोठं दिलासा मिळाले असेल कारण नामांतराविरोधची जी याचिका काय ते हायकोर्टानं टाळले ना हा उद्धव ठाकरे यांनी घेतलेले निर्णय नंतर जर सरकार आले त्यांनी काय घटका घेतलं मला माहीत नाही पण कॅबिनेटमध्ये गोव्याचे मुख्यमंत्री आमदार ठाकरे यांनी घेतलेले निर्णय आहेत आणि हे निर्णय कायदेशीर दृष्ट्या सर्व कसून त्यांना हसून घेतलेले निर्णय असल्यामुळे सर्वोच्च न्यायालयात दिलासा मिळणं अपेक्षित असतो भाजपमध्ये रेमडेसिवीर बनवणाऱ्या कंपनीतून निधी घेतला रेमडेसिवीरची परवानगी त्यांना लागू होतो त्यांचा भ्रष्टाचार केला सर्व बघा भारतीय जनता पक्षाने मोदींनी काल हिंदू मुसलमान केलं आता आम्ही भारतीय जनता पक्षानं गायी कापणाऱ्या कत्तरखान्यांकडून पैसे पैसे आपल्याला माहिती आहे की साडेपाचशे कोटी रुपये भारतीय जनता पक्षाच्या खात्यात जमा झालेले आहेत जे गोमांस निर्यात करतात एका बाजूला तुम्ही गोरक्षणासाठी हां दीड बंदी करता लोकं मारता मॉब लिंचिंग करता मुसलमान आणि तुम्ही गोमांस निर्यात करणारे कंपन्यांकडून पाचशे साडेपाचशे कोटी रुपये घेता त्याच्यामुळे त्यांचं हिंदुत्व आहे त्याच्यामुळे हे रेमडेसिवीर असेल कोविशिल्ड असतील लोक मारले ना लोक मिळेल ना लसी घेऊन आणि मोदीने पैसे घेतले मोदी यांच्यासारखा भ्रष्ट पंतप्रधान देशाच्या नव्हे तर जगाच्या इतिहासात झाला नाही हे तुम्हाला लवकरच कळेल मोदीने देश विकला मोदींनी देश कसा विकला हे तुम्हाला चार दोन नंतर बोलून कळायला

मग संपूर्ण गोळाबीर साधारण एक दीड टक्क्याचा पण दहा टक्के बारा टक्के, टक्के जे वाढत आहे उद्या माझ्या वाटीप्रमाणे उद्या इंडिया आघाडीतले जे सर्व घटक पक्ष आहेत त्यांचे एक शिष्टमंडळ या संदर्भात हा जो घोटाळा आहे मतांच्या टक्के बाजूचा त्या संदर्भात तुझा एक शिष्ट मंडळ समितीला भेटला एक त्या कार्याच्या राष्ट्रपती विशाल पांडवांना अजून कारवाई झाली नाहीये तर काँग्रेसचे काही नेते जे आहेत ते खासगीमध्ये नाराजी व्यक्त करत आहेत चार जून नंतर मेचर आम्ही सांगलीच्या निकालाची वाट आणि सांगलीमध्ये जो निकाल लागेल त्यानंतर आमची कुठली भूमिका आणि वाटचाल सांगितल्या निवडणुकीच्या दिवशी कुठं जाणाऱ्या जोशींच्या प्रत्येक घडामुळे आमचं दर्शन होतं कोणत्या मतदारसंघ काँग्रेस असते राष्ट्रवादी असते नक्की कोण काय करणं आहे ही सगळी माहिती आमच्याकडे आली मी इतकंच सांगेन विधानसभा सुद्धा यायला अक्षर मेलम असेल फळणवीस असेल आरोप करतात वारंवार कुठं त्यांनी बाळासाहेबांशी विचार सोडले आहेत आणि ऊर्जियासाठी मुस्लिमांनी

त्यांचा तो संदर्भ द्यायला तयार राम जन्मभूमी लढ्यातलं योगदान त्यांचं घ्यायला तयार नाही त्या पक्षाची ही लढा बरं आम्हाला आपलं शिकवणार घ्या या देशामध्ये बावीस कोटी मुसलमान ते या देशाचे नागरिक आहेत या देशाच्या जडणघडणीमध्ये स्वतंत्र लढ्यात त्यांचं योगदान आहे पण मोदींना निवडणुका जिंकण्यासाठी कायम हिंदू आणि मुसलमान संरक्षण करण्याची प्रवृत्ती सुरू अशा जुन्या देशामध्ये परत एकदा दंगे घ्यावे आणि निवडणुका जिंकाव्या असा दळभगरी विचार करणारा नेता जरा देशाला लाभला तर मला असं वाटतं ब्रिटिशांची फोडा आणि झोडा आणि राज्य ही नीती होती ते पुढे चालवत आहेत सर कांदा निर्यात बंदीची फक्त घोषणा झाली पण त्याची काय अंमलबजावणी झाली म्हणजे शेतकरी वर्गात प्रत्येक निर्माण झाली शेतकरी वर्गाची चीड आहे ती मतपेटीतून बाहेर पडली नरेंद्र मोदी यांच्या विरोध महाराष्ट्रात देशभरामध्ये शेतकऱ्यामध्ये सभा घेतील तिकडे तिकडे भाजपच्या भराभव हे स्पष्ट आहे किंबोला आता भारतीय जनता पक्षातलाच काही लोकांना वाटतं की मोदी न आलेले होते आमच्या प्रचार ही परिस्थिती मोदींसाठी अत्यंत क्लेशदायक ठेव चला थँक्यू